त्याचे झाले असे, दापोडीतील एका सोसायटीत राहणारा अत्यंत सर्वसामान्य असा विशाल देशपांडे, मनसेच्या स्थापनेपासूनचा हाडाचा कार्यकर्ता. पूर्वी किर्लोस्कर ऑइलमध्ये सेवेत होता, पण नोकरी गेली आणि रिक्षा चालवायला लागला. त्यातच वडिलांचे आजारपण वाढले आणि त्यांच्या सेवाश्रुततेत विशालची परिस्थिती खालावली. सार्वजनिक कार्याची आवड असूनही घरच्या जबाबदाऱ्यांनी तो पिचला. Manse परिवारातील अनेकांनी मदतीचा हात दिला. संकटे आली की ती एका मागोमाग येत असतात. देव अगदी परीक्षा पाहतो तसेच झाले. विशालच्या लाडक्या मुलाला तीन महिन्यांपूर्वी दुर्धर आजाराने गाठले. विशेष म्हणजे राज ठाकरेंवर इतके प्रेम की विशाल यांनी आपल्या मुलाचे नाव सुद्धा राज साहेबांच्या नावावरून राज ठेवले. शाळेत शिकणाऱ्या राज देशपांडेचे आजारपण वाढत गेले. शरीरातील मसल कमजोर होत जाणाऱ्या मस्क्युलर डिस्कोलेट या आजारावर उपचार हाताबाहेर गेलेले. उपचार फक्त अमेरिकेत आणि त्यासाठीचा खर्च जवळपास सोळा ते सतरा कोटींचा. त्यामुळे विशाल देशपांडे यांनी आशा सोडून दिली. मात्र अशातही त्यांच्या चिरंजीवाने एक हट्ट धरला आणि राज ठाकरेंना भेटायची इच्छा व्यक्त केली. मनसेच्या पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील कार्यकर्त्यांच्या कानावर हे सगळं गेलं. त्यांनी राज साहेबांपर्यंत तो निरोप पोहोचवला. क्षणाचाही विलंब न लावता Raj Thakrey यांनी होकार दिला.